MAHA NGO FEDERATION, माझा देश माझी जबाबदारी.
वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांचा वाचा फोडतो आणि व्यवहारचातुर्य आणि नैतिक आचरणावर प्रबोधनही कीर्तनाचे अंतिम ध्येय परमार्थ असले तरी कीर्तनकार आपल्या कीर्तनात माणसाला दैनंदिन जीवनात येणाऱ्या प्रापंचिक समस्यावरही भाषण करतो. कीर्तनाच्या माध्यमातून तो वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांचा वाचा फोडतो आणि व्यवहारचातुर्य आणि नैतिक आचरणावर प्रबोधनही करतो. पुराण आणि इतिहासातील आदर्शांचे उदात्तीकरण करून मानवी जीवनातील त्याचे महत्त्व विशद करतो. अशा प्रकारे कीर्तनकार आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सतत तो समाज प्रबोधन करीत असतो. आळंदी येथे कार्तिकी वारीनिमित्त लाखो भाविक सध्या उपस्थित आहेत. कार्तिकी वारी म्हटली की विशेष करून मोठा सहभाग कोकण परिसरातील दिंडीचा असतो. MAHA NGO FEDERATION विषयी असणारी वारकरी कोकण दिंडीतील आणि एकंदर सर्व बांधवांची कृतज्ञता यासाठी आमच्याकडे शब्द नाहीत. गुरुदेव श्री श्री आणि श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या आशीर्वादाने आणि श्री शेखर मुंदडा यांच्या संकल्पनेतून माननीय चंद्रकांतजी राठी यांच्या मार्गदर्शन तथा विशेष सहकार्याने MAHA NGO FEDERATIONच्या सेवा सत्संग अंतर्गत अक्षय महाराज भोसले यांनी हजारो भाविकांशी संवाद साधत सेवेचे महत्त्व समाजास पटवून दिले. हजारो भाविक या भक्तिरसात नाहून निघत परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकर यांच्या माध्यमातून प्रबोधित केलेल्या विठ्ठल नामातील भस्त्रिका आणि रामध्यान करत परमोच्च टोकाचा आनंद घेत हर्षयुक्त झाले. यावेळी MAHA NGO FEDERATIONचे संचालक श्री गणेशजी बाकले, उदय अडवले आदी मान्यवर उपस्थित होते.
MAHA NGO FEDERATIONच्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.